कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचा ठेकेदार सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडली या कंपनीच्या डायरेक्टरला झारखंड रांचीमध्ये पोलिसांनी एका घोटाळ्यासंदर्भात अटक केल्याचा आरोप होता के सीने नियम डावलून या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला असून टेंडर दिल्यानंतर कंपनीची स्थापना झाल्याचा आरोपही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत केलं के सीने ठेका रद्द न केल्यास न्यायालयात धाव घेण्याचा इशाराही ठाकरे गटाने दिलाय आज डोंबिवलीमध्ये ज्या सुमित कंपनीला जो खनखत्याचा ठेका देण्यात आलेला आहे या कंपनीच्या डायरेक्टरला आम्ही साळून केला आज झारखंड मध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये दारू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि कल्याण डोंबिलीत देखील हा ठेका देताना आम्ही याच्यावरती मोर्चा काढला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आणि त्या मोर्चामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की या कंपनीला जो ठेका देण्याला दिलेला दे आहे हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेला दे आहे या कंपनीची स्थापना जी झालेली आहे ती कंपनीची स्थापना नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे आणि यांना जी वर् वर्क ऑर्डर जी देण्यात आली आहे ती कंपनी स्थापना वर्क ऑर्डर दिल्याच्या नंतर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे तर अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचा ठेका या कंपनीला दिलेला आहे कुठल्याही प्रकारचं काम या कंपनीकडनं होताना दिसत नाहीये आणि त्यांना स्वतःच्या गाड्या विकत घेऊन कल्याण डोंबिवली स्वच्छता करायची होती तर कल्याण डोंबिवलीच्या गाड्या नाईटला वापरून आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना हे काम या कंपनीला दिलेलं आहे आमचा आमच्या पक्षाचा आणि मोठ्या प्रमाणात या कॉन्ट्रॅक्टरची बिलं देण्यासाठी जी करवाढ केलेली आहे त्या करवाढीला आमचा आमच्या पक्षातर्फे आमचा ठाम विरोध आहे आणि त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला माझी विनंती आहे की आत्ताच या कंपनीचा ठेका रद्द करा कारण एकच महिना झालेला यांना काम देऊन आणि काम जे चुकीच्या पद्धतीने चाललंय आत्ताच्या चा आता या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका रद्द करण्यात यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आता जर या प्रशासनाने हा ठेका रद्द केला नाही तर आंदोलन मोर्चे आम्ही काढून झालेले आहे आता पुढचं पाऊल आमचं कोर्टात असणार याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून हा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात जाणार केलं तर ऑलरेडी अटक झालेली आहे या अटक झालेल्या माणसाला ज्या कंपनीचा मालकच अटक आहे तर ते कसे काय या डोंबिली कल्याण मध्ये काम करतील म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा उच्च श्रेणीच्या माणसाला झारखंड मध्ये दारू घोटाळ्यामध्ये ज्याला अटक केले त्याला कल्याण डोंबिलीत काम देतो आपण असे उच्च भ्रू माणसं कल्याण डोंबिलीतच येतात काम करायला म्हणून माझी आयुक्तांना विनंती आहे की ठेका तातडीनं रद्द करा अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका